नमस्कार. संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या लोकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी येते आहे. आज आहे दहा एप्रिल. ज्या व्यक्तींना ऑक्टोंबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी या महिन्याचे पैसे मिळाले नाही, तसेच त्या पुढील महिन्याचे पैसे मिळाले नाही, त्या व्यक्तींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन आम्ही आलो आहोत. आत्तापर्यंत बऱ्याच तालुक्यांमध्ये पैशाचे वाटप झालेले आहे. ज्या ज्या तालुक्यांचा समावेश त्या व्हिडिओमध्ये नाही झाला त्या तालुक्यांचा समावेश आजच्या व्हिडिओमध्ये होणार आहे. त्यामुळे कदाचित तुमचा देखील तालुका यामध्ये असू शकतो. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे सर्व महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर वेळ न गमावता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्रोते हो, जर आपल्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर निश्चितच कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. परंतु हे लक्षात घ्या की त्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला breaking news Bharat T V या चॅनलवरती मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये असलेल्या दुसऱ्या ऑफिशियल चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे आम्हाला त्या चॅनलवरती देता येईल. ठीक आहे, चला आता आपण तालुक्यांची माहिती बघूया की कोणकोणत्या तालुक्यामध्ये काल म्हणजेच नऊ एप्रिलला पैसे जमा झालेले आहेत, तसेच कोणत्या तालुक्याला किती तारखेपर्यंत पैसे जमा होणार आहे. आता हे कोणते पैसे, तर जे ऑक्टोंबर, नोव्हेंबर, डिसेंबर हे पैसे आलेले नाही, खास करून नोव्हेंबर आणि डिसेंबर या महिन्याचे पैसे ज्या व्यक्तींना आलेले नाही त्या व्यक्तींसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. तर बघा, पहिला तालुका आहे आर्णी. आर्णी तालुक्यामध्ये डी बी टी प्रणाली ॲक्टिवेट आहे. त्याचबरोबर आर्णी तालुक्यातील पन्नास टक्के, जवळजवळ पन्नास ते सत्तर टक्के लोकांच्या खात्यावरती पैसे जमा करण्यात आलेले आहे. तीन हजार रुपये जवळजवळ पन्नास ते सत्तर टक्के लोकांच्या खात्यावरती आर्णी तालुका आर्णी तालुक्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे. त्यानंतर पुढचा तालुका आहे बाबुळगाव. बाबुळगाव तालुक्यामध्ये देखील बऱ्याच लोकांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये, काही लोकांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा करण्यात आलेले आहे. बाबुळगावचे बरीच श्रोता आहेत, तर जे जे बाबुळगाववरून येतात त्यांनी लगेच कमेंट करून सांगा तुम्हाला पैसे आलेले आहेत की नाही. ठीक आहे, आता पुढील तालुका आहे पुढील तालुका दारव्हा. दारव्हा तालुक्यामध्ये एक तारखेला तसेच नऊ तारखेला, एक आणि नऊ या दिवशी दारव्यामध्ये चार तारखेला देखील पैसे जमा करण्यात आलेले आहे. आता ज्या व्यक्तींना दारव्यामध्ये अद्याप पैसे मिळाले नाही त्यांनी सतरा तारखेपर्यंत वाट बघा, तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊन जातील. ठीक आहे, तर कोण कोण द्राव्या दारव्याचे श्रोता आहेत त्यांनी लगेचच आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे की आम्ही द्राव दारव्याचे आहोत. ठीक आहे, त्यानंतर आहे पुढील तालुका आहे दिग्रस.
दिग्रस तालुक्यामध्ये देखील पैसे जमा करण्यात आलेले आहे. तसेच ज्या व्यक्तींना पैसे आलेले नाही त्यांना आज अशी माहिती मिळत आहे की आज सायंकाळपर्यंत दिग्रस दिग्रस तालुक्यामध्ये जे जे श्रोता आहेत लगेचच कमेंट करून सांगायचं आहे. त्यानंतर आज तुमच्या तालुक्यामध्ये दिग्रसमध्ये पैसे जमा केले जाणार आहे अशी माहिती तहसील कार्यालयाकडून प्राप्त झालेली आहे. त्यानंतर आहे घाटंजी. घाटंजी तालुक्यामध्ये जवळजवळ नव्वद टक्के लोकांच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यात आलेले आहे. घाटंजी तालुक्यामध्ये नव्वद टक्के लोकांच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यात आलेले आहे. ज्या व्यक्तींना पैसे आले नाही त्यांनी एकदा त्यांची योजना चेक करा, जसं की डी बी टी असेल, डी बी टी ॲक्टिवेट आहे का, ॲक्टिवेट असेल तर कोणत्या खात्यामध्ये आहे, या सर्व गोष्टी त्यांनी चेक करायच्या आहे घाटंजी तालुक्यातील, कारण घाटंजी तालुक्यात जवळजवळ पूर्ण ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. तसंच पुढचा तालुका आहे ज्याच्यामध्ये जवळजवळ पूर्ण ट्रान्झॅक्शन झालेलं आहे तो आहे राळेगाव. राळेगाव तालुक्यामध्ये जवळजवळ पूर्ण ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. ठीक आहे, राळेगाव जो तालुका आहे यामध्ये जवळजवळ पंच्याण्णव टक्के लोकांच्या खात्यामध्ये पैसे जमा केल्या गेले आहे. ठीक आहे, कधी जमा केले गेलेले तर चार पाच एप्रिलला, चार आणि पाच एप्रिलला राळेगाव तालुक्यामध्ये जवळजवळ पंच्याण्णव टक्के लोकांच्या खात्यावरती तीन हजार रुपये दोन ट्रान्झॅक्शनच्या माध्यमातून जमा केल्या गेले आहे. आता जे श्रोता राळेगावचे आहेत आणि त्यांना पैसे आले नाही त्यांनी एकदा डी बी टी ॲक्टिवेट आहे का किंवा मग काय चूक आहे याची माहिती तुम्हाला राळेगाव तहसील कार्यालयामध्ये मिळणार आहे. ठीक आहे, आता पुढचा तालुका बघूया. पुढचा देखील अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे ज्याची बरीच श्रोता आपल्याकडे आहेत राळेगावची. हां, तर राळेगाव झालेले. आता कारंजा, कारंजा तालुक्यामध्ये देखील जवळजवळ चाळीस टक्के लोकांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. ठीक आहे, चाळीस टक्के लोक आहेत ज्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत आणि ज्यांना मिळाले नाही, कारंजा तालुक्यामध्ये ज्यांना अद्याप पैसे मिळाले नाही त्यांनी पंधरा तारखेपर्यंत वाट बघा. तुम्हाला पंधरा तारखेला तुम्ही एकदा अकाउंट चेक करा, तुमच्या खात्यामध्ये पैसे आलेले दिसेल. पंधरा तारखेपर्यंत कारंजाचे जे श्रोता आहेत त्यांनी पैसे चेक करायचे आहे. ज्यांना आले नाही त्यांनी आता शांत बसा आणि पंधरा तारखेला चेक करा. त्यानंतर आहे पुढील गाव आहे महाल मालेगाव. मालेगावमध्ये देखील पैसे जमा झालेले आहे. काही लोकांना काल जमा झालेले आहेत, काही लोकांना चार तारखेला. तसेच ज्या व्यक्तींना पैसे आलेले नाहीत मालेगावमध्ये त्यांना उद्या सायंकाळपर्यंत पैसे येण्याची दाट शक्यता आहे. उद्या सायंकाळपर्यंत तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊन जातील. ठीक आहे, त्यानंतर मानोरा, मालो मानोरा जो तालुका आहे यामध्ये देखील आज सायंकाळपर्यंत पैसे येणार आहेत. मानोरा तालुका, मानोऱ्याचे कोण कोण आहेत लवकरात लवकर त्यांनी कमेंट करायचं आहे. त्यानंतर वाशिम, वाशिम तालुक्यामध्ये कोण कोण राहतात, वाशिम जिल्हा नाही, वाशिम तालुका, पटापट कमेंट करून सांगा. आणि वाशिममध्ये आज सायंकाळपर्यंत तीन हजार रुपये तुमच्या खात्यावरती जमा होणार आहेत. वाशिम तालुका कोण आहेत वाशिमचे, लवकरात लवकर कमेंट करून सांगा. वाशिम जिल्हा नाही, वाशिम तालुका. रिसोड, रिसोडमध्ये सहा तारखेला पैसे जमा करण्यात आलेले आहे. तीन तारखेला पंधराशे रुपये जमा करण्यात आलेले आहे. ठीक आहे, सहा आणि तीन तारखेला ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. उर्वरित लोकांचं ट्रान्झॅक्शन उद्या सायंकाळपर्यंत होऊन जाईल. रिसोडमध्ये उद्या सायंकाळपर्यंत उर्वरित लोकांचं ट्रान्झॅक्शन होणार आहे. ठीक आहे, आता पुढील काही तालुके आपण बघणार आहोत. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे सर्व महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. ठीक आहे, आता पुढील तालुक्याची यादी आपण पाहूया. पुढील जो तालुका आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे, जिथून बरीच श्रोता आपल्याला कमेंट करत असतात, आणि तो आहे अंबरनाथ. अंबरनाथ या तालुक्यामध्ये बघा, अंबरनाथमध्ये दहा तारखेपासून पैसे वाटप चालू होणार आहे. दहा तारखेपासून अंबरनाथ या तालुक्यामध्ये पैसे वाटप चालू होणार आहे. तर कोण कोण श्रोता आहे मुंबईच्या जवळ अंबरनाथ आहे, अंबरनाथची कोण कोण श्रोता आहे पटापट कमेंट करून सांगा. त्यानंतर आहे भिवंडी. भिवंडीमध्ये सात तारखेला काही लोकांच्या खात्यामध्ये जवळ दहा ते पंधरा टक्के लोकांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत आणि सर्व प्रोसेस चौदा तारखेपर्यंत चालणार आहे. भिवंडीमध्ये चौदा तारखेपर्यंत पूर्ण प्रोसेस चालणार आहे. ठीक आहे, पुढील तालुका आहे कल्याण. कल्याणमध्ये एकतीस तारखेला दोन ट्रान्झॅक्शन झालेले आहे, तसेच अठ्ठावीस तारखेला देखील काही ट्रान्झॅक्शन झालेले आहे, परंतु सर्वांच्या खात्यामध्ये पैसे आलेले नाही कल्याणमध्ये. आता सर्वांच्या खात्यामध्ये कल्याणमध्ये पैसे कधी येईल तर याची निश्चित तारीख अजून आमच्यापर्यंत पोहोचलेली नाही. कल्याणची निश्चित तारीख पोहोचली नाही, परंतु या आधीच्या महिन्यामध्ये काही लोकांच्या खात्यामध्ये ट्रान्झॅक्शन झालेली आहेत. कल्याणची माहिती आमच्याकडे एवढीच उपलब्ध आहे. मुरबाड, मुरबाड तालुक्यामध्ये ऐंशी टक्के लोकांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा करण्यात आलेले आहे. दहा टक्के लोकांच्या खात्यामध्ये पंचेचाळीसशे रुपये जमा करण्यात आलेली आहेत. ठीक आहे, त्यानंतर आहे शहापूर. शहापूर तालुक्याची माहिती उपलब्ध नाही, परंतु चौदा तारखेपर्यंत कदाचित ट्रान्झॅक्शन होण्याची शक्यता आहे. चौदा तारखेपर्यंत कदाचित ट्रान्झॅक्शन होण्याची शक्यता आहे. कुठे? शहापूरमध्ये. तर कोण कोण श्रोता शहापूरचे आहे पटापट कमेंट करून आपल्याला सांगा. शहापूरचे श्रोता जे असतील त्यांनी लवकरच आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. ठीक आहे, आता पुढील तालुका आहे अक्कलकोट. अक्कलकोट तालुक्यामध्ये आठ तारखेच्या सायंकाळपासून ट्रान्झॅक्शन चालू झालेले आहेत तीन हजार रुपयाचे, तसेच हे अठरा तारखेपर्यंत चालणार आहे अशी माहिती तहसील कार्यालयाकडून आमच्यापर्यंत प्राप्त झालेली आहे.
आठ तारखेपासून पुढे ट्रान्झॅक्शन चालू झालेले आहेत. ठीक आहे, तर अक्कलकोटचे कोण कोण श्रोता आहेत लगेचच कमेंट करून सांगा आपल्याला. त्यानंतर पुढील जो तालुका आहे बार्शी, बार्शी तालुक्यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. बार्शी तालुक्यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आहे पुढील तालुका करमाळा. करमाळ्यामध्ये आपण सांगितलं की चार तारखेपासून बऱ्याच लोकांच्या खात्यामध्ये करमाळ्यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. पूर्ण ट्रान्झॅक्शन तेरा तारखेपर्यंत सक्सेस होईल अशी माहिती तहसील कार्यालयाकडून आपल्याकडे प्राप्त झालेली आहे. तेरा तारखेपर्यंत करमाळ्यामध्ये सर्व लोकांच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जाईल. ठीक आहे, आता कोण कोण करमाळ्याची आहेत श्रोता त्यांनी पटापट आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. त्यानंतर पुढील तालुका आहे सांगोला. बघा, सांगोल्याची बरीच श्रोता आपल्याकडे आहेत, तर सांगोल्यामध्ये देखील ट्रान्झॅक्शन चालू झालेले आहे. आता हे कधीपासून चालू झाले याची निश्चित तारीख नाही, परंतु अठरा तारखेपर्यंत तुम्ही वाट बघा. सांगोल्यामध्ये थोडी लेट प्रोसेस होणार आहे अशी माहिती मिळत आहे. ट्रान्झॅक्शन चालू झाल्याची तारीख अजूनपर्यंत जाहीर झालेली नाही, परंतु अठरा तारखेपर्यंत जवळजवळ सर्वांच्या खात्यामध्ये पैसे येऊन जातील. ठीक आहे, तर सांगोल्याची श्रोता लवकरच कमेंट करून सांगा ज्यांना ज्यांना पैसे आलेले आहेत त्यांनी. त्यानंतर माढा, माढा जो तालुका आहे, माढा आपण म्हणतो, माढा तालुक्यामध्ये पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. आज सायंकाळपर्यंत बऱ्याच लोकांच्या खात्यामध्ये माढा तालुक्यामध्ये पैसे येऊन जाईल. ठीक आहे, माढो माढा तालुक्याची कोण कोण आहे पटापट कमेंट करून सांगा. त्यानंतर मोहोळ, मोहोळ तालुक्याचं देखील आपण सांगितलेलं आहे की तीन तारखेपासून मोहोळचे पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याच लोकांच्या खात्यामध्ये चार हजार पाचशे रुपये तसेच तीन हजार रुपये देखील जमा करण्यात आलेले आहे मोहोळ तालुक्यामध्ये. आता याची प्रोसेस अकरा तारखेपर्यंत पूर्ण होईल अशी माहिती मिळते आहे. अकरा तारखेपर्यंत जवळजवळ सर्वांच्या खात्यामध्ये पैसे येईल अशी माहिती आपल्याकडे प्राप्त होती आहे. त्यानंतर आहे पुढील तालुका करमाळा देखील झालेला आहे. त्यानंतर पुढील तालुका आहे पंढरपूर. पंढरपूर तालुका जो आहे तर यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. क्षमा असावी, पंढरपूर तालुका आहे तो, पंढरपूर तालुक्यामध्ये पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. तर पंढरपूरचे कोण कोण श्रोता आहेत त्यांनी पटापट आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. ठीक आहे, आता जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका. जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर निश्चितच कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका, परंतु त्या प्रश्नांची उत्तरे breaking news Bharat T V या यूट्यूब चॅनलवरती आम्ही देण्याचा प्रयत्न करू.
त्यामुळे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या ऑफिशियल चॅनलची लिंक दिलेली आहे, त्याला देखील फॉलो करायला विसरू नका, म्हणजेच सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्ही विचारलेल्या प्रश्नाची उत्तरे त्या चॅनलवरती येणाऱ्या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. ठीक आहे, चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.